आता याच yogesh kadam यांच्यावर एकनाथ शिंदे नाराज असल्याचं बोललं जातंय. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याचा भाऊ सचिन घायवळ याला शस्त्र परवाना मंजूर केल्यापासून गृहराज्यमंत्री yogesh kadam यांचे राजकीय नशीब अक्षरशः उलथापालथीला लागले. एकीकडे महाविकास आघाडीचे नेते राजीनामा द्या अशी घोषणा देत आहेत, तर तिथे shivsena Shinde गटाच्याच नेत्यांनी त्यांच्याकडे आता संशयानं पाहायला सुरुवात केली आहे. आता या सगळ्या गदारोळात yogesh kadam यांच्या डोक्यावरून शिंदे गटाचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही हात झटकले अशी चर्चा रंगू लागली आहे. तर झालं नेमकं असं, शुक्रवारी सकाळी yogesh kadam माफीनामा घेऊन दक्षिण मुंबईतील मुक्तागिरी बंगल्यावर गेले. पण दृश्य असं की शिंदे साहेब आत येत नाहीत आणि मंत्री बाहेरच्या दालनात खुर्चीत बसलेले. तब्बल 2 तास राज्याचे गृहराज्यमंत्री असूनही अशा अवस्थेत बसावं लागल्यानं राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली आहे. कदम साहेबांना थांबवून शिंदेंनी आपला राग स्पष्ट दाखवलाय का? पुणे पोलिसांनी सचिन घायवळला परवाना देऊ नये असा ठाम अहवाल दिला होता. तरीही yogesh kadam यांनी बांधकाम व्यावसायिक आहे, रोख व्यवहार करावे लागतात असा युक्तिवाद करत परवाना मंजूर केला. परंतु सचिन हा कुख्यात गुंड निलेश घायवळचा सक्का भाऊ विरोधकांना हवे तसे कोळीत मिळाले. shivsena शिंदे गट गुंडांना कवच देते का असा सूर या नेत्यांनी लावला आणि मंत्री कदम यांच्यावर आरोपांची सरबत्ती सुरू झाली. कोर्टानं त्याला दोषमुक्त केलं होतं म्हणून मी परवाना दिला असा डिफेन्स yogesh kadam यांच्याकडून करण्यात आला.
पुन्हा सांगतोय, प्रलंबित गुन्हे असलेल्या व्यक्तीला किंवा गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी लायसन्स देण्यासाठी मी शिफारस केलेली नाही.
का त्याचे निर्णयही आता सबकॉन्शियस माइंडनं घेतले जातात का असा टोला विरोधकांनी त्यांना लगावला. या वादात आपल्या मुलाला वाचवण्यासाठी ramdas kadam यांनी उडी घेतली, पण अलीकडच्या काही काळात त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे त्यांचा बचावही फेल ठरला. शिंदे गटात आता मात्र मत आहे की कदम पिता पुत्रांच्या कृतींनी पक्षाची प्रतिमा मलिन होतीये. शुक्रवारीच्या भेटीत शिंदे यांनी yogesh kadam यांना फटकारल्याचीही चर्चा आहे. पक्षात वातावरण असं आहे, शिवसेनेला विरोधकांशी नव्हे तर स्वतःच्या नेत्यांच्या निर्णयांशीच लढावं लागतंय. पुढे काय होणार? yogesh kadam यांना राजीनामा देण्यास भाग पाडलं जाणार का, की एकनाथ शिंदे आणखी काही भूमिका घेणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.